रंभ तूच यश कीर्तीचा जीवनी गणेशा, रंभ तूच यश कीर्तीचा जीवनी गणेशा, दुःख तिमिरला तू नेता, दुःख तिमिरला तू नेता, तूच किरण आशा, दुःख तिमिरला तू नेता, तूच किरण आशा, तूच मूर्त मांगल्याची, तूच मूर्त मांगल्याची जपावी धुरी, तूच मूर्त मांगल्याची जपावी धुरी, सगुण रूप दावी देवा एकदा तरी, सगुण रूप दावी देवा एकदा तरी.
चित्ररत्नांची खाण रे एकाएकी बाण रे, चित्ररत्नांची खाण रे एकाएकी बाण रे, प्राणांचाही प्राण माझा, प्राणांचाही प्राण माझा, गळा तोची आण रे, विश्वाचा विश्राम रे, स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे, स्वामी माझा राम रे. आनंदाचे धाम त्याचे, आनंदाचे धाम त्याचे, लावू वाचे नाम रे, विश्वाचा विश्राम रे, स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे, स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे, स्वामी माझा राम. बळया गळा राम कोदंडधारी, बळया गळा राम कोदंडधारी, महाकाय विक्राळ तोही थरारी, पुढे मानवा किंकरा कोण केव्हा, प्रभाते मनी राम चिंतित जावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. पुंडलिका वरदे.
श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ श्री गुरुदेव बजरंग विघ्नहर्ता वक्रतुंड श्री गणपती गजानन सत्य संकल्पाचा दाता श्री सत्यनारायण ग्रामदेवता श्री कामेश्वर श्री गांगेश्वर श्री आरेश्वर श्री कुणकेश्वर श्री रामेश्वर हरी हर हर हर. श्री ब्राह्मण देवाचा सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ बाबांचा श्री स्वामी समर्थांचा गिरावळ देवी माते तुझा, पावणाई देवी माते तुझा, भजन सम्राट गुरुवर्य काशीराम परगुरूंचा, कोकण कला भूषण गुरुदास. या ठिकाणी आमचे उत्कृष्ट चक्रीवादक कार्तिश गोसावी या ठिकाणी आलेले आहेत आणि आज माझ्या मा- माहितीनुसार दोन्ही बुवांना सुद्धा ते चक्रीवादनचं आपली एक सेवा देणार आहेत. त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतोय. बघा मंडळी, डबलवरी आहे आणि या डबलवरीच्या माध्यमातून भजन, समाज प्रबोधन आणि मनोरंजन या तिन्ही गोष्टी या ठिकाणी होणार, त्याबद्दल चिंताच नाही. सन्माननीय आमचे <clears throat> Sawant साहेब यांनी मला सांगितलं बुवा की अश्लीलता नसावी थोडी, नाही का, असं सांगितलं, काही सूचना दिल्या. पण बुवा तुम्हाला साहेबांना आणि इतर सर्व माझ्या भजन रसिकांना सांगू इच्छितो, कारण <clears throat> तेवढ्या खालच्या पातळीला जाणारे आम्ही दोन्ही बुवा नाही आहोत आणि आम्हालाही कळतं की कुठे काय कार्यक्रम करावा, आपण कुठल्या दरबारात बसवलोय, कुठल्या स्थानावर आपण आहोत, कारण स्थानाला महत्व आहे, नाही का. आणि तेवढे संस्कार आमच्या दोन्ही बुवांचे आहेत, त्याच्यामुळे अगदी निसंकोचपणे ह्या गोष्टीपासून तुम्ही अलिप्त राहा किंवा ही गोष्ट आमच्याकडून घडणार नाही ही ग्वाही तुम्हाला या ठिकाणी देतोय. डबलबारी म्हटलं की काहीतरी गोष्टी होणार, मनोरंजन याच्या नावाखाली थोडंसं बुवांची आमच्या दोघांची काहीतरी जुगलबंदी, थोडीशी खोडी, ह्या गोष्टी सुद्धा नक्कीच होणार. सुरुवात माझ्याकडे आहे, भजनाची सुरुवात इथून या ठिकाणी मी करतोय, कारण भजन रूपी सेवा, कारण सुरुवातीला या गणेश मंदिराचा आपण या ठिकाणी गणपतीचा आपण जागर करणार आहोत. त्या गणपतीच्या सेवेसाठी आज या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत आणि सुरुवात माझ्याकडे, त्यामुळे ज्या भजनरूपी सेवेला त्याचप्रमाणे या ठिकाणी मी सुरुवात करतोय, कारण उद्या रामनवमी आहे, अखंड भारतभर आपला हा उत्सव अगदी साजरा होणार आहे. कारण आताच गेली पाचशे वर्ष ज्या संधीची ज्या आपण प्रतीक्षेत होतो ती प्रभू रामचंद्र आपल्या घरी पुन्हा विराजमान झाले आणि त्यांचा हा उत्सव या वर्षी त्याला अगदी मर्यादा राहणार नाही, अमर्याद असा हा उत्सव आपण साजरा करायचा आहे प्रत्येकाने. म्हणून या ठिकाणी रामकृष्ण हरी या बीजमंत्रापासून या ठिकाणी भजनाला सुरुवात करतोय.
हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम हरी जय जय। हरी जय जय। हरी राजा राम हरी राजा राम हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम हरी राजा राम हरी राजा राम कृष्ण.
हरी राजा राम, हरी राजा राम, हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम, हरी राजा राम, हरी राजा राम कृष्ण.
राम कृष्ण हरी. गोवर्धन गिरिधारी मुरारी, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय गोवर्धन गिरिधारी मुरारी, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोवर्धन गिरिधारी मुरारी, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय गोवर्धन गिरिधारी मुरारी, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय गोवर्धन गिरिधारी मुरारी. हरी राजा राम, हरी राजा राम, हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम, हरी राजा राम, हरी राजा राम कृष्ण हरी.
नि सा नि सा नि सा नि सा नि सा नि ध प धनी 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 ध प ग प ग प ग प ग प ध प ग ग प ग ध प नि ध ध नि सा ग ग प ग रे प नि ध ध नि सा ग ध प नि सा ध नि सा ध नि सा सा ग ग नि सा ध नि प ध ग प ध नि सा नि सा नि सा ग प ध नि सा नि सा नि सा ग प ध नि सा नि सा नि सा हरी जय जय राम.